नमस्कार, माझे नाव आरव राहुल शिरढोणे. माझ्या शाळेचे नाव सुंदरबाई मराठे विद्यालय, खराडी, पुणे. मी इयत्ता पाचवी क मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एके दिवशी गुरु आणि शिष्य एका जंगलातून जात असतात. खूप अंधार पडलेला असतो. शिष्य गुरूंना म्हणतो, गुरुवर्य, आज खूप अंधार झालेला आहे, आपण पुढचा प्रवास उद्या करूयात का? गुरूंची परवानगी घेऊन तो एका गावात एका घराजवळ जातो आणि कडी ठोकावतो. लगेच त्या घरातून एक गरीब व्यक्ती बाहेर येते. शिष्य त्यांना म्हणतो की आम्ही एका गावी जात आहोत, आज विश्रांतीसाठी तुमच्या घरी आम्ही राहू शकतो का? तो व्यक्ती होकार देतो आणि दोघांना आत घेतो. त्याची परिस्थिती खूप गरिबीची असते. गुरु त्याला विचारतात, तुझ्या पोट्या पाण्याचं कसं करतोस? तो म्हणतो, माझ्याकडे खूप पडीक जमीन आहे, त्यात अन्नधान्य उगवणं थोडं कठीण आहे. मी या म्हशीवर सगळं माझं घर चालवतो. मग सगळे झोपी जातात. मध्यरात्री गुरु शिष्याला उठवतात आणि ती म्हस घेऊन जातात. शिष्य गुरूंना म्हणतो, गुरुवर्या, आपण काही हे चुकीचं करत नाहीत. गुरु थोडे हसतात आणि पुढे निघून जातात. या गोष्टीला 10 वर्षे उलटतात. शिष्य आता मोठा झालेला असतो. शिष्याचं रूपांतर गुरूंमध्ये झालेलं असतं. मग त्याला त्या दिवशी त्या व्यक्तीची आठवण येते की आपण त्याची म्हैस चोरलेली. मग त्याचं आता काय झालं असेल, थोडं जाऊन पाहावे. मग तो त्या गावात जातो आणि पाहतो तर काय, त्या छोट्याशा घराचे एका महालात रूपांतर झालेले असते आणि जी पडीक जमीन असते तिथे खूप शेती आलेली असते. जवळूनच ती व्यक्ती जात असते. तेव्हा तो शिष्य म्हणतो, ओळखलात का मला? आम्ही 10 वर्षांपूर्वी तुमच्या घरी माझ्या गुरूंसोबत आलो होतो. हा, ओळखलं. तुम्ही अचानकच कुठे निघून गेला आणि त्या दिवसापासून माझी म्हैसही दिसली नाही. मग मी विचार केला, माझ्या पोटा पाण्याचं काय होईल. मग मी या पडीक जमिनीत खूप कष्ट केले आणि इथे शेती उगवली. आज मी या गावातला सर्वात श्रीमंत माणूस आहे. हे ऐकून त्या शिष्याच्या डोळ्यात आपल्या गुरूंबद्दल पाणी आलं आणि वाटलं की गुरु जे सांगतात ते बरोबर, कधीच चुकीचं नसतं, नेहमी बरोबर असतं.
आणि गुरूंनी त्याचा आळस ओळखलेला होता, म्हणून गुरूंनी त्याची म्हैस नेली. ह्या गोष्टीतून आपण काय शिकलो की आपणही आपल्यात कोणती अशी गोष्ट आहे जी आपल्याला अडवते चांगल्या गोष्टी करण्यापासून, ते आपण शोधावी आणि त्याला ठीक करावी. धन्यवाद.